परिपाठाअंतर्गत आता पुस्तक परीक्षण करणार आहे खुशी.
माझे नाव खुशी. काल मी हे पुस्तक वाचले. या पुस्तकाचं नाव आहे आम्ही बालकवी. हे पुस्तक मला खूप आवडलं. हे पुस्तक जिल्हा परिषद शाळा नेवरे या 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 शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी हे पुस्तक लिहिलं आहे आणि हे पुस्तक खूप छान आहे. या पुस्तकामधले एक एक शब्द खूप महत्त्वाचे आहे आणि या पुस्तकामध्ये शाळा माझी शाळा ही कविता, अर्थ अमर स्वप्न या माझ्या विद्यार्थ्यांनी खूप छान कविता लिहिली आहे आणि हे पुस्तक मला खूप आवडलं. या पुस्तकाचं मुखपृष्ठ फारच छान आहे. मुखपृष्ठावर खूप छान पक्ष्यांचं चित्र दिलं आहे आणि मलपृष्ठावर जिल्हा परिषद शाळा नेवरे या शाळेचा फोटो दिला आहे आणि या पुस्तकमध्ये ज्ञानाचा खजिना असतो. आणि मी पहिल्यांदा तर माने सरांचा आभार मानते की माने सरांनी हे पुस्तक मला वाचण्यासाठी दिलं आणि हे पुस्तक खूप भन्नाट आहे. आणि या पुस्तकातून मी असं शिकले की मी पण या पुस्तकातून मी असं शिकले की या पुस्तकातून मी तुम्हाला असा संदेश देऊ शकते की मी या पुस्तकातून कविता शिकले, कविता छान शिकले आणि हे पुस्तक मला खूप आवडलं. तुम्ही पण वाचा, तुम्हाला पण आवडेल. धन्यवाद.